तालुक्यातील सातपुड्यातील गावात मक्याच्या शेतात गांजाची लागवड सुमारे एकोणचाळीस लाख वीस हजार रुपये किमतीचा नऊशे ऐंशी किलो गांजा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलिसांनी छापा टाकून जप्त केला या प्रकरणी शेतमाल कर्जून सुमार्या पावरा वसावे वय पन्नास वर्ष या पोलिसांनी अटक करण्यात आली मेलाने शिवारात गांजाची शेतात लागवड होत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किसन नजन पाटील यांना मिळाली होती त्यानुसार मंगळवारी चोपा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या सहकार्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक मेलाने शिवारात धक दिली धक मार्च बारा रोजी दुपारी तीन वाजेपासून ते राही आठ वाजेपर्यंत अशी पाच तास कारवाई सुरू होती मेलाने शिवारातील मक्याच्या शेतात अंतर पिकात गांजांची लागवड दिसून आली गांजाची कापणी करून त्याची रात्री उशिरापर्यंत मोजणी करण्यात आली हा संपूर्ण गांजा नऊशे ऐंशी किलो इतका असून शेतमालक व मुख्य आरोपी अर्जुन सुमारा पावरा याला अटक करण्यात आली आहे छोपा उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किसन नजन पाटील पोलीस निरीक्षक हे कमालकर सहायक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवरे स्थानिक गुन्हे शाखेचे हवालदार संदीप पाटील प्रवीण मांडोळे शेख नंदलाल पाटील दर्शन यांच्या पथकाने हा गांजा जप्त केला पुढील तपास ग्रामीण पोलीस निरीक्षक कमलामकर करत आहेत यावेळी स्थानिक गुन्हा शाखेचे कर्मचारी तसेच चोपा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली शेती क्षेत्रामध्ये गांजा लागवड केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली त्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पदक आहे ग्रामीण स्थानिक पोलीस कारवाई करायची बिलकुल गांज्याची लागवड मथाटी क्षेत्रामध्ये केलेली आढळून आली तसेच त्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केलेली आहे या कारवाईमध्ये एकूण दोनशे पंच्याहत्तर किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे त्याची किंमत अंदाजे अतिशय सुनाथ आहे यानुसार एन डी पी एस ऍक्ट एकोणीसशे पंच्याऐंशी कलम वीस आणि बावीस यांमुळे तुकडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तसंच एक आरोपी त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेला आहे मेन मला कोण येतं संदर्भात काही माहिती मिळाली का त्याचा तपास आता पुढे चालू आहे नाही याचा पहिलीही अशी कारवाई झालेली आहे ती त्याच्यात मुख्य आरोपी आजही फरार असल्याचे माहिती पडतं आहे काही हिशोब चालू आहे तो आरोपी जो आजची कारवाई आहे आपल्या आपल्या पोलिसांकडनं वारंवार कारवाई होत असतात पण त्याच्यात मुख्य आरोपी कधी पोलिसांचा अजून लागले तो हा मुख्यच आरोपी आहे अटक केलेला आहे मागे म्हटलं तरी त्या आरोपी चालू आहे